फेस लाईव्ह घेतला आता, फेस लाईव्ह. हम्म. नमस्कार नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. एक नंबर लाईक डन केला आहे. Thank you thank you, एक नंबर. धन्यवाद धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. काय खाता तात्या भाऊ? Thank you thank you thank you. नमस्कार, एक नंबर लाईक डन केला आहे. आणि काय खाता? लिंबाचा पाला. आता काय पर्याय आहे दुसरं? काय खाता आता? आरती म्हणतो लाईक डन केलं, दोन नंबर लाईक डन. धन्यवाद आरती ताई म्हणता नमस्कार व नमस्कार. आरती म्हणता अर्चना ताई नमस्कार. आणि जेवण झालं का? हो, जेवण झालं आहे. नेट दे धमाल ताई, लाईक डन. चेक करा कोणाची दे धमाल ताई डन. आणि ह्या आय डीला जर आहे ना, ऐका, कमेंट जर काय किती चांगले असून द्या, ह्या आय डीला जर एक जर व्हिडिओ जर नसला ना तर डायरेक्ट ब्लॉक मारून टाकायचे फटक्यात.
येत नाही. Thank you, thank you. आशाताई नमस्कार हो, नमस्कार. नाव सांगा हो. हो का, ही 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 I D G वर आता जी I D आहे का वर, ती तिची बघा. ही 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 वर दे धमालताई, ही I D कुणाची मला सांगा आणि कमेंट करून सांगा ही I D कुणाची आहे. एक जर व्हिडिओ जर नसला ना तर डायरेक्ट ब्लॉक लिस्टमध्ये टाकतो फटाफट. आज नाही ठेवीत, आज नाही ठेवणार, आज ठेवीतच नाही तुम्ही, आज ठेवीत नाही. <laughs> आरती ताई नमस्कार, नमस्ते. दे धमाल ताई नाव सांगा हो तुमचे. तुम्ही खूप छान कमेंट करता. हो छान कमेंट करताय, ठीक आहे, मान्य आहे, पण चेकअप करा. आज चेकअप झाली पाहिजे आयडियांची समजा. आवाज नाही, आवाज येतो का आशा ताई? नमस्कार नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. आवाज येत नाही हो का? आल्या का आवाज? आवाज आवाज आवाज. हो आज जर एक जर व्हिडिओला जर वर जर नसेल त्यांच्या हे, तर डायरेक्ट खटका. मुख्याने बातम्या चालू. <laughs> मुक्काम मुक्काम पोस्ट. धन्यवाद धन्यवाद ताई सांगा आणि धन्यवाद धन्यवाद मला स्वागत. राणी ताई सुद्धा आलेले आहे. शांत बसा बसतो. सपोर्टिंगसाठी धन्यवाद धन्यवाद. बुक्यांचा मार चालू आहे, मुक्यांचा इथं बुक्यांचा मार चालू. चार नंबर लाईट डन केले, thank you thank you. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. राणी ताई आरती ताई हसतात. हो मग ऐकावा लागतं काही काही गोष्टी. लय टेन्शन येतो एक एक वेळेला मला, असं टेन्शन येतो का असं टेन्शन. नमस्कार. तीन तीन चार चार वेळा, पाच वेळा, सहा सात वेळा लाईव्ह घ्यायचा. आता तोंड बंद केल्या पुन्हा उघडायचं, उघडा सांगितलं उघडायचं, बंद करू करायचं. चला सर्वांनी लाईक करा कमा फटाफट. आरती ताई तुम्ही मला ब्लॉक करणार का? आरती ताई ब्लॉक नाही करणार, मीच करणार. आरती ताई नाही ब्लॉक करणार, मीच ब्लॉक करणार. जर व्यवस्थित कमेंट जर नाही कोणी केल्या तर मीच करणार ब्लॉक. हा आरती ताईंना मी कशाला सांगू, मला कुठं जायचे का पाणी भराय उसाव, ठीक आहे नाही. धन्यवाद धन्यवाद. लाईक नमस्कार, thank you thank you thank you.
नाही करत ब्लॉक तुम्हाला सांगा नाव ताई तुम्हाला. हो, आरती ताईंना बोलू नका. मुद्दा पहिला, त्यांना अजिबात बोलायचा तुमचा कोणाचाच राईट नाही. Thank you तात्या भाऊ, मला ब्लॉक करू नका. धन्यवाद, मनापासून स्वागत. तुम्ही कुठे काय बोलले? हो, अशा त्या म्हणतात तात्या भाऊ. आरती ताईंलाच बोलूच नका अजिबात, तिला तर अजिबात बोलू नका. मी काय वाईट कमेंट करतो का? कमेंट मी म्हणलं का करतो का? आशा ताई नमस्कार. आरती ताई जेवण झालं का? हार्दिक अभिनंदन. Thank ठीक आहे, ठीक आहे. दे धमाल ताई नाव सांगा. तरी तुम्ही मला समजून नाही घेत. माझं जेवण झाले. राणीताई आले आहे. Thank you राणीताई. अर्जुन दादा नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you. समजून घेतो आम्ही. अर्जुन दादा नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. हे संगीता येलपले बाई आहे त्या, हो का? हा का? आता आले कामावर म्हणतो, हो का?
मामा बोले नाही.
संगीता ताई आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. नाही तर नाही तर आज बोळा बैल पोळ्याच्या पोळ्याच खायला गेले असत्या तुम्ही. <laughs> कारण माझं बटन मा माझं बोट लाग लागलं का विषय संपला. ते काही असो, बरं झालं सांगितलं, देव बाप्पा पावला. Thank you, thank you, thank you Sangeeta ताई, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you, thank you सांगत जा, कारण काय होतं लई फेक कमेंट येतात बरं का मला. त्यांनी खूप धमाल केली. <laughs> Thank you, thank you, thank you, thank you. राणीताई कुठे गेले आहे? रानू मंडल, अगं रानू मंडल ताई खाली कमेंट टाकायची बाई, मला ब्ल्यू काढता येतोय मग.
तुला कवा समजायचं म्हणते मला चॅनल काढायचा आहे, असा कुठं असतंय का? कमेंट टाकावा खाली ना, कमेंट ब्ल्यू निघला निघतोय का काय पाहायचं आहे ना राणीताई. <clears throat> धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. संस्कार ताई नमस्कार. का चहा पाणी नाश्ता वगैरे झाला का संस्कार ताई? केलं कालपासून. धन्यवाद. नमस्कार नमस्कार अर्जुन दादा, तुमचं धमाल एक नंबर आहे. हो हो. सुनीता ताई आले. रामकृष्ण रामकृष्ण हरी. झालं का चहा पाणी? लाईट डन. मला आज नेटवर्कच येतं. सहा नंबर लाईट डन. त्या म्हणतात ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि त्या म्हणतात नाव सांगत नव्हते तुम्ही. हो. आणि त्या म्हणतात लाईक करा, कमेंट करा सर्वांनी आमच्या लाडक्या दादांना. संस्कार ताई नमस्कार. अहो नेटवर्कच नाही मला तिथं, तो आता काय सांगू तुम्हाला, इथं उभं राहायची बारी आली मला इथं लिंबाला खेटून. धन्यवाद स्वागत आहे, thank you. त्यांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. रामकृष्ण रामकृष्ण हरी. मला कोणी सुद्धा समजून घेत नाही. हो समजून घेत आहे, पण तुमच्या मेन I डीने या, नाही तर कसं आहे प्रॉब्लेम होतो इथं लाईव्हला. कारण का इथं मेन I D check केले जातात, कारण काय हे फेक कमेंटला येतात ना, त्यामुळे अवघड होतं. कोणी लेडीजची I D gents gents घेऊन येतो आणि कोणासंग चॅटिंग करतात. हो अवघड होतं मग. आणि आरतीताई म्हणतात संस्कारताई नमस्कार. संस्कारताई thank you thank you. Ramkrishna Ramkrishna Hari. त्याच्यामुळे मेन I डीने यावा सर्वांनी असं मला म्हणायचे. फेक I D काढी त्यात लेडीजची आणि जेंट्स येतात चॅटिंग करतात. हा आणि मग उद्योग वाढतो लाईव्ह मध्ये, तसा उद्योग वाढला नाही पाहिजे ना, माहिती आहे का? अवघड काम आहे. रामकृष्ण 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 हरे. हो मग काय करतात, आयडिया काढतात लेडीजच्या जेंट्स बरं का, आणि मी आले ही आणि मी आले ते, हे गुलू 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 गप्पा चालत त्यांच्या गप्पा. मग मग गुलू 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 गप्पा चालत. मग त्या मी घेतले बरं का ताई, thank you thank you. संस्कार ताई म्हणतात नमस्कार. संस्कार ताई thank you thank you. मग अशा राग गुलू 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 मग बघा तुम्ही अकरा साडे अकराच्या पुढे लाईव्ह चालू झालं का कशा गप्पा मारित नुसत्या गप्पा, नुसतं वाटेल ठेवून कवा लाईव्ह चालू होईना आता गप्पा मारायला भेटतो तिथं. <laughs> दिवसभर कुठं जाते गप्पा मारायला, दिवसभर झोपायचा रातभर गप्पा, चालेल चिटिंग. मी सर्वांना समजून घेते, मला कोणी येत नाही समजून घ्यायला. हो तुम्ही लाईव्ह घेत का नाही? संस्कार ताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you आरती ताई, मनापासून स्वागत हार्दिक. संगीता ताई thank you thank you thank you. मी म्हटलं कालच्या धरून मी म्हणलं I D check करायची मला, कोणाची I D दे दमार का नाही, कोणी कोणची कशी I D काढतात हो, कोणी कशी I D काढ आहे ना संस्कार ताई. आणि दादा म्हणतात व्हिडिओ डिलीट केले आणि नाव ब- बदलले म्हणजे तुम्ही ओळखू येणार नाही का? हो बरोबर आहे ना. मग ओळखायला व- व- ओळखायला आहे ओळखायला, पण तसं नाही करावा. काय आपलीच माणसं आपल्या. आता तुम्ही सांगा, तुम्ही जर आता जर अर्जुन दादांनी सांगितलं म्हणून बरं, लगेच अर्जुन दादा आले आणि त्यांनी सांगितलं, नाही तर अं, झालाच होता आता मोठा अं, दचा मग. बरं एकदा बोट लागलं तिथं काय डायरेक्ट आउटच कार्यक्रम ना मग. त्यामुळे का मी का कधी बी मेन आयडीने जातो कोणाच्या लाईव्हला, मेन आयडीने घोटाळा होत नाही. मग डायरेक्ट आलं तात्या भविष्य संपला. दुसऱ्या आयडीने मी का जात नाही? गी- ग- गरज काय पडलेली आपल्याला, आहे का नाही अर्जुन दादा? आरती ताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. संस्कार ताई स्वतः थांबल्यामध्ये हॅपी बर्थडे तर का? हो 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 धन्यवाद आरती ताई सपोर्टिंग कमेंट. संस्कार ताई सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद, धन्यवाद. आणि हो, हे व्हिडिओ मी डिलीट मारले आहेत. हो मग असं असं नाही चालत. काय होतं, उपयोग नाही त्याचा काय. हो संस्कार ताई नमस्कार, मला पण स्वागत. हार्दिक. कोणचा बर्थडे आहे? संस्कार ताई सपोर्टिंगसाठी धन्यवाद. बरोबर आहे. Thank you, thank you. खरं अं, काय हो बरोबर आहे. मग तुम्ही सांगा ना, चुकीचं काम नको व्हायला. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद, धन्यवाद. मला पण स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you आरतीताई. संस्कारताई, आरतीताई thank you, thank you. संस्कारताई, अर्जुन दादा, संगीताताई सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. Thank you. आहे का नाही अर्जुन दादा, बरोबर आहे का नाही? कसं आहे माहिती आहे का, आपले मेन आयडीने आलं ना आपलं वजन राहतं ना हो राव, असं कुठं असतं काय का नाही? अर्जुन दादा तुम्ही म्हणल्याप्रमाणे केलं बरं का. आडवा मग कॅमेरा धरून नाही का ब्लॉक टाकलाय काल मी फ्लावरवर फ्लावर लावगडीचा. हम्म आडवा कॅमेरा धरला आणि मग ब्लॉक टाकला. हा लाईव्ह चालू करतो आता मी. हो का? आणि ऐका ना, तुमच्या व्हिडिओला शॉर्ट लॉंग व्हिडिओला शॉर्ट व्हिडिओला कमेंट केले आहे मी. पहा काल बघितलं का नाही तुम्ही? मला रिप्लाय दिला का नाही पण पाठीमागं? हो काल तुमच्या लॉंग व्हिडिओला शॉर्ट व्हिडिओला कमेंट केले आहे मी, बघितलं का तुम्ही? बरं बरं करा करा, मी बंद करतो, येतो तुमच्या लाईव्हला. चला करू का बंद? करा, बाय बाय, thank you. करा बाय बाय आता, चला. हम्म. Okay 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 support करा. ओके हो आरतीताई, अर्जुन दादांच्या लाईव्हला जाऊ चला. हम्म. चला आपला आपला आप- आ- अर्जुन दादांच्या लाईव्हला जाऊ चला तुम्ही. आणि अर्जुन दादा असतात लाईव्हला तुम्ही. ओके ओके हो चला अर्जुन दादांच्या लाईव्हला जाऊ आज. आणि अर्जुन दादांचा पोळा आहे आज. अहो जेवाय तरी बोलाव पोळ्या का आम्ही काय तुमच्या लय पोळ्या खाईन का? ओके ओके करा चालू. हो होय अर्जुन दादा, तुमच्या आम्ही काय लय पोळ्या खाऊ का? हा पोळ्याचं आमंत्रण आम्हाला सांगत नाही तुम्ही. हे असं कुठं असतंय काय? हा, ट- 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 जमत नाही आपल्या, जमत नाही, जमत नाही, जमत नाही, जमत नाही. हो, डांगरावर लिंबाव बस, लिंबाव चढ का लिंबाव लिव मला. कोणाला डिसमिस करता? कोणाला डिसमिस करता? हे बघा, इथं आहे ना लिंबाला डिंक आला. हे बघा, लिंबाला डिंक. हे बघा, आहे का लिंबाचा डिंक आहे? बघा, लिंबाला डिंक आला इथं, लिंबाला डिंक आहे बघा. हम्म. हे निळ देऊन ठेव, मी निळ का देऊन ठेवले त्यांना म्हणा फक्त तुम्ही डिसमिसच करून दाखवा, काय ताकद आहे मला बघून द्या. हे का असं माणूस आहे, नुसतं खर्च केला, लगेच लाईव्ह चालू, ब्ल्यू दिला आणि लाईव्ह चालू केला. डोकं हँग झालेलं आहे युट्यूबरची, युट्यूब युट्यूबरांचं डोकं हँग झालं, हँग. हे काय युट्यूबर आहे का युट्यूबर?